माझ्यावर घराणेशाहीचा आरोप करता, मी वारसा सांभाळत आहे, पण रत्नागिरीत दोन भाऊ आणि मिळून खाऊ अशी परिस्थिती आहे. यांचं खोकेबाजीचं राजकारण जळून खाक करावं लागेल. उदय सामंत हे मानगुटीवर बसलेलं भूत आहे, त्याला आता कायमचं उतरवून टाका. उद्योगमंत्री आहे पण बाहेरचे उद्योग अनेक आहेत, राज्याचं सोडा, रत्नागिरीत एकतरी उद्योग आणला का? आता हा निरुद्योगी मंत्री तुमच्याकडे मतं मागायला येईल, तुम्ही मत देणार का? रत्नागिरीतील प्रचार सभेत शिवसैनिकांना असा सवाल करत मंत्री उदय सामंत यांच्यावर ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल केला. सर्वत्र प्रचारसभांचा धुरळा उडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही रत्नागिरी जिल्ह्यात आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी 3 सभा घेणार आहेत. ठाकरेंच्या टीकेला शिंदे काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणाची हवा ओळखून कायम सत्तेत राहणारा नेता अशी मंत्री उदय सामंत यांची ओळख. आज त्यांच्या रत्नागिरी मतदारसंघाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. रत्नागिरीत उदय सामंत विरुद्ध बाळ माने, धनुष्यबाण विरुद्ध मशाल असा रंगतदार सामना होणार आहे. त्यात कुणाची किती ताकद आहे? मंत्री उदय सामंत आपला गड राखणार की बाळ माने त्यांच्या गडाला सुरुंग लावणार, याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. मागील 20 वर्षांपासून रत्नागिरी मतदारसंघावर उदय सामंत यांचा एक हाती वरचष्मा राहिला आहे. 2004 आणि 2009च्या निवडणुका राष्ट्रवादीच्या तिकिटावर जिंकणाऱ्या उदय सामंत यांनी 2014ला शिवसेनेत प्रवेश केला आणि सलग 3 वेळा बाळ माने यांचा पराभव केला. 1999ला बाळ माने भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. मागील निवडणुकीत सामंत यांनी मोठ्या मताधिक्याने म्हणजे 87,000 मतांच्या फरकाने राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करत विजयी चौकार ठोकला. भाजपला तळागाळात पोहोचवण्याचं काम बाळ माने यांनी आजपर्यंत चोखपणे केलं असलं तरी अलीकडच्या काळात मतदारसंघात उदय सामंत यांची एकाधिकारशाही वाढली होती. भाजपला जवळ न करणे असा आरोप नेहमी सामंत यांच्यावर होतो. रत्नागिरीत मागील काही वर्षांपासून सबकुच सामंत अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्याला उमेदवारी नाही मिळाली तर एक दिवस रत्नागिरीतून भाजप संपुष्टात येईल अशा भावना व्यक्त करत बाळ माने तिकीट खेचून आणण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, परंतु सिटिंग गेटिंग तत्वानुसार ही जागा शिवसेना शिंदे गटाला सुटली. मागील काही दिवसांपासून ठाकरेंच्या संपर्कात असलेले बाळ माने यांनी अखेर मशाल हाती घेत निवडणूक रिंगणात एंट्री केली. त्यामुळे पुन्हा एकदा सामंत विरुद्ध माने अशी लक्षवेधी पारंपरिक लढत मतदारसंघात बघायला मिळणार आहे. डाव जुनाच असला तरी आमदार नवा मिळणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्या दृष्टीने मतदारसंघात कुणाची किती ताकद आहे, कमकुवत बाजू कोणत्या आहेत, आता ते बघूयात. रत्नागिरी मतदारसंघावर उदय सामंत अँड कंपनीची मजबूत पकड दिसून येते. आपल्या कार्यकाळात आपण मतदारसंघाचा कायापालट केल्याचा ते दावा करतात. त्यांचे वडील आणि राजापूर मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले बंधू किरण सामंत यांचाही रत्नागिरी मतदारसंघात मॅन टू मॅन कनेक्ट राहिलेला आहे.
त्यामुळेच प्रत्येक निवडणुकीत सामंतांना याचा फायदा होत गेला. आपल्या व्यवसायांच्या नेटवर्कमुळे विशेषतः ग्रामीण भागात सामंतांचा मजबूत जनसंपर्क असल्याचं स्थानिक सांगतात. आता मतदानाच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचे वारे जोरात वाहू लागलेले असताना सामंत ठाकरे गटातील एक एक शिलेदार आपल्याकडे खेचत आहेत. ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार मानले जाणारे निष्ठावंत आणि ज्येष्ठ नेते उदय बने हे नाराज असल्याची चर्चा आहे. माजी खासदार अनंत गीते, विनायक राऊत यांनी बने यांच्या उमेदवारीचे सुतोवाच ही दिले होते, पण शेवटी उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष अर्जही दाखल केला होता. नंतर त्यांना माघार घ्यावी लागली. अशातच मंत्री उदय सामंत यांनी दोन उदय एकत्र आले तर विकासाची कामे आम्ही मिळून अधिक जोमाने करू शकतो असं मोठं सूचक वक्तव्य केलंय. त्यामुळे उदय बने यांची भूमिका निर्णायक असणार आहे. शिवाय आजपर्यंतच्या प्रवासात उदय बने यांचा छुपा पाठिंबा सामंत यांना मिळाल्याचं स्थानिक जाणकार सांगतात. तर दुसरीकडे जिल्ह्यात भाजपला एकही जागा न मिळाल्याने भाजप कार्यकर्ते देखील नाराज आहेत. उदय सामंत यांना स्थानिक भाजप कार्यकर्ते किती मदत करतात यावर जरा शंकाच आहे. पक्षफुटीनंतर शेवटी का होईना पण उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांच्या गोटात सामील झाले. परंतु रत्नागिरीतील सामान्य शिवसैनिक मात्र ठाकरेंशीच एकनिष्ठ असल्याचं लोकसभा निकालातून स्पष्ट झालं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेला रत्नागिरी या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार नारायण राणे 10,000 मतांनी पिछाडीवर होते. ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांना मिळालेली मतं होती 84,755, तर नारायण राणे यांना 74,718 एवढी मतं मिळाली होती. मंत्री उदय सामंत यांच्यासाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते. प्रत्येक निवडणुकीत भावाच्या विजयासाठी संपूर्ण यंत्रणा उभी करत स्वतः जातीने लक्ष घालणारे ज्येष्ठ बंधू किरण सामंत हे आता राजापूर मतदारसंघातून उमेदवार आहेत. यावेळी त्यांचं लक्ष त्यांच्या मतदारसंघाकडे असणार आहे. त्यामुळे यंदा उदय सामंत यांना आपला गड पुन्हा एकदा सर करण्यासाठी एकट्यालाच लढावं लागणार आहे. दुसरीकडे बाळ माने यांना भाजपमधून आयात करत उमेदवारी दिल्याने ठाकरे गटाकडून इच्छुक असलेले एकनिष्ठ नेते नाराज झाल्याचं चित्र आहे. नाराजांचा एक गट बाळ माने यांच्या विजयासाठी किती हिरिरीने आपला सहभाग नोंदवतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी ठाकरेंच्या एकनिष्ठ शिवसैनिकांचा, मतदारांचा मोठा फोर्स बाळ माने यांच्या पाठी लागणार एवढं नक्की. शिवाय बाळ माने ठाकरे गटात असले तरी भाजपमधील सहकाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध टिकून आहेत. त्यांची अप्रत्यक्ष मदत माने यांना मिळू शकते. रत्नागिरीला आता बदल हवा आहे, नवा चेहरा पाहिजे. लोकभावना सामंत यांच्या विरोधात आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास बाळ माने यांनी व्यक्त केला आहे. त्यासाठी 2004 पासून सुरू असलेली पराभवाची मालिका खंडित करण्यासाठी बाळ माने आपली संपूर्ण ताकद पणाला लावताना दिसतील. तर लोकसभेत कोकणात झालेला पराभव आणि उदय सामंत यांनी आपल्याशी केलेली गद्दारी याचा हिशोब चुकता करता यावा म्हणून उद्धव ठाकरेंसाठी ही लढाई प्रतिष्ठेची असणार आहे.
एकंदरीतच यंदाच्या निवडणुकीत स्वतःच्याच बालेकिल्ल्यात मंत्री उदय सामंत यांना विजयासाठी झगडावं लागणार आहे, अशीच परिस्थिती सध्या तरी दिसून येते. रत्नागिरी मतदारसंघावर कुणाचा भगवा फडकणार, उद्धव सेनेचा की शिंदे सेनेचा? यावर आपली प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.